बंद खोलीतील पायऱ्या. शहराच्या एका कोप्यात एक जुना, पडक्या अवस्थेत असलेला वाडा उभा होता. त्याच्या मोठ्या, गंजलेल्या दरवाजावर नेहमी कुलूप लागलेलं असे आणि स्थानिक लोक म्हणत की त्या वाड्यात प्रवेश करणारे कधीच बाहेर आले नाहीत. त्या वाड्याच्या मध्यभागी एक गूढ खोली होती. त्या खोलीचं दार सतत बंद असायचं आणि खोलीच्या आत कुठेतरी जाणाऱ्या पायऱ्यांचा आवाज ऐकू येत असे. किरण आणि त्याचे मित्र नितीन, सोनल आणि रिया हे शहरात आलेले नवीन रहिवासी होते. स्थानिकांनी वाड्याबद्दल कितीही भीतीदायक गोष्टी सांगितल्या तरीही त्यांनी त्या गोष्टींवर विश्वास ठेवला नाही. उलट त्यांच्या मनात वाड्याबद्दल कुतूहल जागृत झालं. आणि काय भुताखे! आपण तिथे जाऊन पाहूया, नितीनने धाडस दाखवलं. वाड्याच्या आत शिरल्यावर त्यांना मध्यभागी एक मोठं दार दिसलं. त्या दारावर एक विचित्र चिन्ह कोरलेलं होतं, जणू ते कोणीतरी बंदिस्त ठेवण्यासाठी बनवलं होतं. रियाला वाटलं की त्या दारामागे काहीतरी मोठं गुपित असेल. त्यांनी दार उघडायचा प्रयत्न केला. दार खूप जड होतं, पण त्यांनी एकत्र जोर लावल्यानंतर ते किलकिलं उघडलं. खोलीत अंधार होता, पण टॉर्चच्या प्रकाशात त्यांनी पाहिलं की खोलीत मधोमध एका खालच्या दिशेने जाणाऱ्या पायऱ्या होत्या. त्या पायऱ्या खूप जुजबी वाटत होत्या, जणू त्या कुठेतरी खूप खोल जमिनीच्या आत जात होत्या. सगळं शांत होतं, पण एका क्षणानंतर त्यांना कुठेतरी दूरवर पायऱ्यांवर कोणीतरी चालत असल्याचा आवाज ऐकू आला. आवाज खालून वर येत होता, पण तिथे कोणीच नव्हतं. किरणने पायऱ्यांकडे पाहत विचारलं, आपण खाली जाऊया का? रिया लगेच म्हणाली, माझं असं वाटतंय की आपण इथे थांबावं. काहीतरी चुकीचं वाटतंय. सगळ्यांनी पायऱ्या उतरण्यास सुरुवात केली. त्या पायऱ्या अतिशय अरुंद आणि थंड होत्या, जणू त्यांच्यावर कोणीही वर्षानुवर्ष पाय ठेवला नव्हता. खाली उतरत असताना पायऱ्या अधिकच खोल जात होत्या, जणू त्या कधीच संपणार नाही. खाली उतरत असताना अचानकच पायऱ्यांवर चालण्याचा आवाज थांबला, पण आता त्यांच्या कानात कुजबुजण्याचे आवाज येऊ लागले. आवाज अस्पष्ट होते, पण ते शब्द जणू त्यांचं स्वागत करत असल्यासारखे वाटत होते. आले तुम्ही. खूप वर्षांनी कोणीतरी आलं. सोनल थरथर कापत होती. हे आवाज खोटे आहेत. आपण परत जावं. पण नितीन म्हणाला, तुझ्या मनाचे खेळ आहेत. काहीच नाहीये. शेवटी ते तळघरापर्यंत पोहोचले.
तिथे एक मोठा हॉल होता, ज्याच्या भिंतींवर जुन्या चित्रांच्या कॅनव्हास लावलेल्या होत्या. ती चित्र विचित्र आणि भयावह होती. काही ठसठशीत रक्ताचे डाग होते, तर काहीत मानवी आकृत्या विचित्र अवस्थेत दाखवल्या होत्या. सगळ्यांना हे दृश्य बघून भीती वाटली. ते सगळं पाहत असताना अचानक वरच्या पायऱ्यांवर कोणीतरी जोरात धावत असल्याचा आवाज झाला. आवाज खूप वेगाने खाली येत होता, जणू ते कोणी त्यांना पकडण्यासाठी येत होतं. कोणीतरी आपल्याकडे येतंय, सोनल ओरडली. ते घाबरून पळण्यासाठी तयार झाले, पण अचानकच पायऱ्यांच्या बाजूने एक थंड वाऱ्याची झुळूक त्यांच्यावर येऊन आदळली. त्यांना त्यांच्या मागे कोणीतरी असल्याची स्पष्ट जाणीव झाली. त्या थंड वातावरणात रियाने हळूहळू मागे वळून पाहिलं. ती ओरडतच थांबली, कारण तिच्या मागे एक विचित्र आकृती उभी होती. एक काळ्या कपड्यातील, चेहरा अस्पष्ट, पण डोळे पांढरे आणि क्रूर. ती आकृती थेट त्यांच्याकडे बघत होती. तुम्ही इथे का आलात? हा माझा ठिकाण आहे, ती आकृती गडगडत्या आवाजात बोलली. किरणने धैर्याने विचारलं, तू कोण आहेस? आकृती म्हणाली, मी इथे वर्षानुवर्ष कैद आहे. मी या वाड्याचा मालक होतो, पण मला शापित करून या खोलीत अडकवलं. या पायऱ्यांनी मला कधीच बाहेर जाऊ दिलं नाही. संधीसाठी त्यांनी त्या आत्म्याला मुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्या दगडी टेबलावर कोरलेल्या शब्दांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यात लिहिलं होतं की जो या खोलीत आला तोच आत्म्याला मुक्त करू शकेल. त्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी त्यांनी तिथल्या कॅनव्हासवरचं शेवटचं चित्र उघडलं. त्या चित्रातच आत्म्याचा शाप तोडण्यासाठी आवश्यक चिन्ह होतं. त्यांनी त्या चिन्हाचा उपयोग करून मंत्र म्हटले आणि हळूहळू आत्म्याचा आकृती अस्पष्ट होऊ लागली. आत्मा गायब झाला, पण त्या पायऱ्या अदृश्य होऊन त्या खोलीचं दार स्वतःहून बंद झालं. त्या चौघांनी धावत वाड्यातून बाहेर पळ काढला.